निर्दयी वाहतूक, मशींना जीवनदान. मूर्तिजापूर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील राष्ट्रीय महामार्ग आठ मार्च सकाळी अमरावती येथून अवैध गुरांची वाहतूक करणाऱ्या ट्रकला गोरक्षकांनी पाठलाग करून पकडले. ट्रक क्रमांक एम पी वीस झेड के पस्तीस शून्य सात अमरावती नांदगाव येथून अवैधरित्या गुरांची वाहतूक करत होता. अमरावती येथील गोरक्षकाच्या सतर्कतेमुळे हा ट्रक पकडण्याचा निर्णय झाला. गोरक्षकांनी ट्रकचा पाठलाग सुरू केला असता चालकाने त्यांना धडक देण्याचा प्रयत्न केला. ट्रकचा टायर फुटला तरीही चालकाने ट्रक मूर्तिजापूरपर्यंत आणला. साठ स्थलांतरित म्हशींना गोरक्षकांनी मूर्तिजापुरात मिळाले जीवनदान. कठोर कारवाईची पिंपळची मागणी. ट्रकमध्ये साठपेक्षा अधिक म्हशी निर्दयीपणे कोंबलेल्या होत्या. गोरक्षकांनी त्वरित या म्हशींना सुरक्षित ठिकाण पाठवले. मूर्तिजापूर शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार अजित जाधव पुढील कारवाई करीत आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच आमदार हरीश पिंपळे यांनी पोलीस ठाण्यात भेट देऊन कठोर कारवाईची मागणी केली. यावेळी भाजपचे कमलाकर गावडे, अमोल पिंपळे व बजरंग दलाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव यांच्या नेतृत्वात शहर पोलीस ठाणे स्टेशनचे डी बी स्कॉट व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. India news R seven उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.